आई बनवा अन् 25 लाख मिळवा. प्रेग्नेंट जॉबच्या जाहिराती पाहून कंत्राटदाराने लगेचच फोन करत माहिती घेतली. त्याने स्वतःची सर्व माहिती दिली, पण नंतर सर्व उलटं घडलं. नमस्कार, मी कविता. पुण्यात सायबर फसवणुकीचा एक अजब प्रकार समोर आला आहे. प्रेग्नेंट जॉब नावाच्या भ्रमक जाहिरातीवर विश्वास ठेवून एका कंत्राटदाराने तब्बल 11 लाख रुपये गमावले आहेत. ही घटना बाणेर परिसरातील असून संबंधित व्यक्तीला सोशल मीडियावर एक महिलेला आई बनण्यासाठी मदत केल्यास 25 लाख रुपये दिले जातील असा दावा करणारी जाहिरात दिसली. जाहिरातीसोबतचा व्हिडिओ बघून तो थक्क झाला. त्यात एक महिला म्हणत होती, मी अशी व्यक्ती शोधते जी मला आई बनवेल. त्याचा रंग, शिक्षण, जात मला महत्त्वाचं नाही, बाकी काही फरक पडत नाही. उत्सुकतेपोटी व्हिडिओतील क्रमांकावर संपर्क साधताच दुसऱ्या टोकाला एक व्यक्ती म्हणाली की तो प्रेग्नेंट जॉब फर्मचा सहाय्यक आहे. त्याने महिलेबरोबर राहण्यासाठी नोंदणी, ओळखपत्र आणि कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे असं सांगून कंत्राटदाराकडून टप्प्याटप्प्याने पैसे वसूल करण्यास सुरुवात झाली. कधी रजिस्ट्रेशन फी तर कधी व्हेरिफिकेशन, GST आणि सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली 11 लाख रुपये मिळकत करण्यात आली. सुरुवातीला गोड बोलणारे ठग नंतर रक्कम उशिरा दिल्यास धमक्यांचा सूर लावत गेले. शेवटी कंत्राटदाराने संशय घेत प्रश्न विचारायला सुरुवात केली, तेव्हा ठगांनी त्याला ब्लॉक केले आणि गायब झाले. फसवणूक लक्षात येताच पीडित कंत्राटदाराने बाणेर पोलीस ठाण्यात धाव घेतली असून तपास सुरू आहे. सायबर गुन्हे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार प्रेग्नंट जॉब सर्व्हिस ही नवीन आहे. 2022 पासून देशभरात अशा फसवणुकीचे प्रकार नोंदले गेले आहेत. ठग सोशल मीडियावर बनावट महिला प्रोफाईल, खोटे व्हिडिओ आणि आकर्षक जाहिरातींच्या माध्यमातून पुरुषांना लाखो रुपये मिळवण्याचं आमिष दाखवतात. सुरुवातीला लहान रक्कम मागून विश्वास मिळवतात आणि नंतर मोठे व्यवहार करून घेतात आणि गायब होतात. अशा प्रकरणांची नोंद बिहार, उत्तर प्रदेशसह अनेक राज्यात असून काही गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात सापडले सुद्धा आहेत. तथापि या फसवणुकीमागे देशभर पसरलेल्या मोठ्या सायबर रॅकेटचा हात असल्याचं संकेत तपासात मिळत आहे. अशा अनेक फेक जाहिराती सोशल मीडियावरती रोज फिरत असतात. अशा मोहाला बळी न पडता अशा काही घटना घडल्यास पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा, म्हणजे अशी घटना परत घडणार नाही.